shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एकत्रित रूप म्हणून हिंदू धर्मामध्ये दत्तात्रेयांची पूजा केली जाते. दत्त महाराजांची सेवा मनोभावी केली असता दत्त महाराज आपल्याला प्रसन्न होतात व आशीर्वाद देतात. त्रिमूर्तींचे अद्वितीय रूप भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित अवतार मानले जातात. ते ज्ञान, तपश्चर्या आणि आध्यात्मिक शक्तीचे प्रतीक आहेत. मृगशिरा नक्षत्र आणि पौर्णिमा यांच्या शुभ दिवशी त्यांचा जन्म झाला होता. हा दिवस भक्ती, तपश्चर्या आणि आत्मज्ञानाचे प्रतीक आहे. दत्त जयंतीला भगवान दत्तात्रेयाची आराधना केल्याने सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्ती दूर होतात आणि साधकाची आध्यात्मिक प्रगती होते. भगवान दत्तात्रेय भक्तांना ज्ञान, ध्यान आणि आत्मशुद्धीचा मार्ग दाखवतात. संकटांपासून मुक्ती मिळते. त्यांची पूजा केल्याने जीवनातील संकटे आणि अडथळे दूर होतात. यंदा 15 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीमध्ये 21 दिवसांची सेवा दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. 21 दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची ही अतिशय उच्च कोटीची सेवा केल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती महाराजांच्या कृपेने पूर्ण होईल. तर या सेवा कशा करायच्या आहेत, कोणी कराव्यात, सेवेचे नियम काय आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दत्त जयंती असल्याने श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सामूहिक सेवा चालतात, ज्यामध्ये श्री गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण असेल, अखंड सेवा ही तिथे सुरू असते. 7 दिवसाच्या सप्ताहामध्ये शक्य होईल तेवढी सेवा तिथे केली जाते. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की सप्ताह कालामध्ये तिथे जाऊन सेवा करावी. ज्यांना केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन सेवा करणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरी दत्त महाराजांसाठी, स्वामी समर्थ महाराजांसाठी काही सेवा कराव्यात. आता ह्या व्हिडिओमध्ये मी ज्या सेवा सांगणार आहे या सगळ्या सेवा तुम्ही कराव्यात असं नाही. कोणतीही एक सेवा तुम्ही मनोभावे करा, दत्त महाराजांच्या कृपेने तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. तसं तुम्ही ही सेवा तुमच्या इच्छापूर्तीसाठी करू शकता, कारण आपण संसारिक माणसं आहोत आणि आपल्या काही ना काहीतरी इच्छा, मनोकामना असतात. आपल्या मुलाबाळांविषयीच्या काही इच्छा असतात किंवा आपल्या स्वतःच्या काही अडचणी असतात, त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडत नसतो. तर दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण हे साकडं त्यांच्याकडे घालू शकतो आणि इच्छापूर्तीसाठी आपण ह्या सेवा करू शकतो. त्याचबरोबर तुम्ही निस्वार्थपणे देखील ह्या सेवा करू शकता. पण आता सेवा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जरी कोणत्याही इच्छेशिवाय किंवा महाराजांसाठी ही सेवा करणार असाल तरी देखील तुम्हाला संकल्प आवर्जून करायचा आहे. संकल्पाशिवाय कोणतीही सेवा पूर्ण होत नाही. संकल्पामुळे तुम्ही त्या सेवेशी बांधले जाता आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्याकडून ती सेवा पूर्ण करून घेतात. कोणतेही संकट, विघ्न त्या सेवेमध्ये येत नाहीत. म्हणून तुम्ही जी ही सेवा उद्यापासून सुरू करणार असाल त्यामध्ये तुम्हाला संकल्प नक्कीच करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, समस्या ह्या असतातच. वारंवार आपल्यावरती संकट, विघ्न येत असतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काहीही केल्यास सापडत नाही आणि आपल्याला नशिबाची साथ देखील मिळत नसते. म्हणूनच आपली कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. सतत अपयशाचा सामना करावा लागतो. पण काही विशिष्ट तिथींना केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला लाभ होतो. आपल्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. आता दत्त जयंती ही 15 डिसेंबर रोजी जरी असली तरी आत्तापासूनच आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. कारण दत्त जयंतीच्या दिवशी जर आपल्या स्त्रियांचा मासिक धर्म वगैरे आला तर त्यासाठी आपल्याला आधीच या सेवेला सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपली सेवा दत्त जयंतीपर्यंत पूर्ण होईल. तर दत्त जयंती जवळ आलेली आहे म्हणून श्री दत्तात्रेयांचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं. तुम्ही ज्याही सेवा उपासना कराल, ज्याही इच्छा मनोकामना व्यक्त कराल, त्या निश्चितपणे दत्त महाराज पूर्ण करतात. म्हणून आपल्याला ही सेवा जी आहे ती उद्यापासून सुरू करायची आहे. आता उद्याच्या दिवशी तुमचा मासिक धर्म असला तर हरकत नाही, तुम्ही 4 दिवस पूर्ण झाल्यानंतर 5व्या दिवशीपासून या सेवेला सुरुवात करू शकता. ही सेवा कोणी करावी तर घरातील स्त्री, पुरुष, वयोवृद्ध, मुलं, मुली सगळे ही सेवा करू शकतात. पण सेवा करत असताना काही नियमांचं पालन तुम्हाला आवर्जून करायचं आहे, तरच केलेल्या सेवेचं, उपासनेचं फळ तुम्हाला मिळेल. आता सेवा कोणती करायची हे आपण जाणून घेऊयात. आता ह्या ज्या पुढे मी सेवा सांगणार आहे त्यातली जी जमेल ती सेवा तुम्ही मनापासून करा. असं नाही की ही सेवा करायची किंवा एवढ्याच सेवा करायच्या असं काहीही नाही. तुम्ही मनापासून कोणतीही एक सेवा करा, तुमच्या केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार, तुमची सेवा ही वाया जाणार नाही. आता आपल्याला उद्यापासून ही सेवा सुरू करायची आहे. तर उद्यापासून 21 दिवस उरतात दत्त जयंतीला, तर 21 दिवसांची तुम्ही सेवा सुरू करू शकता. उद्या तुम्ही संकल्प करू शकता की 21 दिवस मी श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज एक पारायण दत्त जयंतीपर्यंत करेल. आता ज्यांचा मासिक धर्म झालेला आहे त्यांचे 21 दिवस निर्विघ्नपणे ही सेवा पूर्ण होईल. पण ज्यांचा मासिक धर्म पुढे आहे त्यांनी कसं करावं, तर तुम्हाला मासिक धर्म माहिती असतो की या वेळेत माझा मासिक धर्म येऊ शकतो. मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं की सेवा जी आहे ती थोडीशी कमी करायची. मग तुम्ही 11 दिवसांची सेवा देखील करू शकता, 7 दिवसांची करू शकता. आता ही सेवा करत असताना कसं आहे, तुम्हाला ही सेवा एकाच बैठकीमध्ये पूर्ण करावी लागते. म्हणजेच श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये असलेले 1 ते 21 अध्याय तुम्हाला एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात, तेव्हा तुमचं एक पारायण पूर्ण होतं. असे तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत 21 पारायण करायचे असतील तर रोज तुम्हाला एक पारायण करावंच लागेल. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की मला आज बाहेर जायचंय, आज माझ्याकडून ही सेवा होणार नाही, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 पारायण करा, म्हणजे तुमची दत्त जयंतीपर्यंत ही सेवा पूर्ण होईल. बघा, आपल्याला सेवा करायची इच्छा असेल ना तर नक्कीच त्यातून मार्गही सापडतो.
कारण बऱ्याचदा असं होतं की अचानकपणे तब्येत बिघडते किंवा अचानकपणे आपल्याला गावी जावं लागतं, कोणाचं लग्न असतं, काही कार्यक्रम असतात. मग अशा वेळेस आपल्याला असं वाटतं आपली सेवा राहून जाईल की काय, पण असं काही नाही. तुम्ही जो संकल्प केलेला आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे आणि ती सेवा देखील तुम्हाला करायची आहे. मग तुम्ही एक पारायण सकाळी करा, एक पारायण तुम्ही संध्याकाळी करा. अशा प्रकारे सेवा केली तर तुमची 21 दिवसामध्ये ही सेवा पूर्ण होईल. आता ज्यांची सेवा ही दत्त जयंतीच्या पुढे चालली आहे मग त्यांनी कसं करावं? होऊ शकतं तुमची ही सेवा पुढे जाईल, हरकत नाही, पुढे जाऊ द्या, पण तुम्हाला दत्त जयंतीच्या निमित्ताने ही सेवा करायची आहे. तुमची सेवा थोडी पुढे गेली तरी ती तुम्ही पूर्ण केली तरी देखील दत्त महाराजांच्या कृपेने तुम्हाला सगळं काही तुमचं सुरळीत होईल, तुम्हाला त्यांचे आशीर्वाद लाभतील, ते प्रसन्न होतील. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका वगैरे आणायची नाही की माझी ही सेवा दत्त जयंतीच्या पुढे चालली आहे. कारण स्त्रियांचा मासिक धर्म असतो, अचानक काही अडचण येते, आजारपण असतात, त्यामुळे ह्या सेवा पुढे लांबूही शकतात. आता स्वामी चरित्र सारामृताचं एक पूर्ण पारायण रोज करणं ज्यांना शक्य नाही त्यांनी कसं करायचं? तर पहा, त्यांनी रोज 3-3 अध्याय वाचले तर 7 दिवसात त्यांचं एक पारायण पूर्ण होऊ शकतं. तर असे तुम्ही दत्त जयंतीपर्यंत 3 ते 4 पारायण पूर्ण करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही रोज 7 अध्याय पठण केले तर तुमचे 7 पारायणं दत्त जयंतीपर्यंत पूर्ण होतील. आणि सेवेचं कसं आहे, सेवा जशी तुम्हाला जमेल तशी करायची आहे. कारण बऱ्याचशा स्त्रिया किंवा पुरुष जे आहेत ते वर्किंग असतात, घरी थकून येतात, मग एवढा वेळ बसणं त्यांना शक्य होत नाही. दत्त महाराजांची सेवा किंवा स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण सेवा करण्यासाठी तेवढा वेळ नाही असं वाटतं आणि मग सेवा काही त्यांच्या हातून घडत नाही. बघा, सेवेला महत्त्व आहे, तुम्ही किती सेवा करताय याला महत्त्व नाही. तुम्ही तोडकी मोडकी जी ही सेवा कराल ते स्वामी दत्त महाराज स्वीकारतात, कारण मनोभावे केलेली सेवा ही महाराजांपर्यंत पोहोचते. ज्यांना सारामृताची सेवा करणं शक्य नाही त्यांनी काय करायचं, तर पहा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप जरी केला ती सेवा देखील महाराजांना खूप प्रिय आहे. तर मग तुम्ही उद्यापासून संकल्प करू शकता की मी दत्त जयंतीपर्यंत 11 माळी महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करेल. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला अर्ध्या तासाचा वेळ लागू शकतो आणि अर्ध्या तासामध्ये तुम्ही ही सेवा केली तरी देखील तुमच्या मनाला खूप आत्मिक समाधान लाभेल की मी महाराजांच्या चरणी ही सेवा रुजू केलेली आहे. बघा, ही सेवा केल्याने मनशांती लाभते. याशिवाय तुम्ही दत्त जयंतीचं औचित्य साधून तारक मंत्राची देखील सेवा करू शकता. tarakmantra पठण करण्यासाठी तुम्हाला एक वेळ निश्चित करून घ्यायची, सकाळी किंवा संध्याकाळी. त्या वेळेमध्ये तुम्हाला काय करायचंय, देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि या सेवेसाठी एक पेला भरून पाणी घ्यायचा. त्या पेल्यावरती उजवा हात तुमचा ठेवायचा आहे आणि 11 वेळा तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्राचं पठण करून झाल्यानंतर जी रक्षा उदबत्तीची खाली पडेल ती थोडीशी विभूती तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आणि हे तीर्थ तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून प्यायचं आहे.
बघा, तारक मंत्रामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे ना की तुमच्या ज्याही समस्या आहेत, ज्याही शारीरिक व्याधी आहेत त्या संपूर्णपणे दूर होतात आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्यांची स्वामी चरित्र सारामृताची 21 दिवसाची सेवा सुरू आहे ते पारायण करून झाल्यानंतर 11 माळी जप करतात आणि तारक मंत्राचं देखील पठण करतात. पण प्रत्येकालाच एवढ्या सगळ्या सेवा करणं शक्य नाही. त्यामुळे यामध्ये सांगितलेली जी सेवा तुम्हाला शक्य असेल, बघा स्वामी चरित्र सारामृताचं संपूर्ण पारायण करणं शक्य असेल तर ती सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला 21 पारायण करणं शक्य नसेल तर 11 पारायण करा, 7 पारायण करा किंवा रोज 3 अध्याय किंवा 7 अध्याय असं पठण करत तुम्ही जेवढी सेवा होईल तेवढी तुम्ही दत्त महाराजांच्या चरणी, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. कोणतीही सेवा तुम्ही करणार असाल तर त्यासाठीचा संकल्प करायला विसरू नका. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तरी देखील मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते की उद्या जर तुम्ही सुरुवात करणार असाल किंवा गुरुवारी करणार असाल, ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी देवपूजा झाल्यानंतर एक तामण घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, तुमचं नाव, गोत्र, तारीख, वेळ, वार सगळं तुम्हाला मेन्शन करायचं आहे आणि तुमचं गोत्र घ्यायचं आणि ही जी सेवा करणार असाल ती सेवा महाराजांना सांगायची आणि ही सेवा माझ्याकडून या या इच्छित कार्यासाठी मी करत आहे आणि ती सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या यासाठीचा संकल्प मी करत आहे अशी महाराजांना प्रार्थना करायची. सोबतच एक नारळ आणि खडी साखर देखील महाराजांच्या समोर ठेवायचं. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन किंवा केंद्रात जाऊन हे नारळ आणि खडी साखर महाराजांसमोर ठेवू शकता आणि जर तुम्ही देवघरासमोरच हे नारळ आणि खडी साखर ठेवणार असाल तर मग तुमची सेवा पूर्ण झाल्यानंतर हे नारळ फोडून तुम्ही प्रसादास्वरूप खाऊ शकता किंवा जेव्हा केव्हा तुम्ही मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाल तेव्हा ते नारळ तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. आता कोणतीही सेवा तुम्ही करणार असाल तर या सेवेचे नियम पाळणं तुम्हाला महत्त्वाचं आहे, तरच केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. जी कोणती सेवा तुम्ही करणार आहात, स्वामी चरित्र सारामृताची पारायण किंवा tarakmantra किंवा 11 माळी जप, जी ही सेवा तुम्ही करणार आहात त्या सेवेसाठीचा अतिशय महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे. मांसाहार तुम्हाला अजिबात करता येणार नाही. कुटुंबातील इतर सदस्य मांसाहार करत असतील करू द्या, तुम्ही बनवूनही देऊ शकता, पण जी व्यक्ती ही सेवा करणार आहे त्या व्यक्तीने मांसाहार चुकूनही करायचा नाही. बऱ्याचशा कमेंट येतात की सेवा करून झाल्यानंतर मग मांसाहार केला तर चालेल का, तर अजिबात नाही. जी व्यक्ती सेवा करत आहे त्या व्यक्तीने मांसाहाराचा हा अतिशय महत्त्वाचा नियम पाळायचा आहे. कुटुंबातील इतर सदस्यांना तुम्हाला बनवून द्यावं लागत असेल तर मग तुम्ही आधी सेवा करून घ्या, त्यानंतर तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. पण गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये करणार असाल तर अशा वेळेस तुम्हाला मांसाहार टाळायचाच आहे. सर्व कुटुंबातील सदस्यांनी या महत्त्वाच्या नियमाचं पालन करायचं आहे. मग आता ब्रह्मचर्याचं पालन करावं का? तर ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, पण तुम्हाला परान्न टाळायचं आहे. जर एखाद्या वेळेस गरज पडली की एखाद्या व्यक्तीच्या घरी तुम्हाला जाऊन काही खावं लागलं तर अशा वेळेस 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे.
माहेरी तुम्ही गेलात तर माहेरी तुम्ही खाऊ शकता, कारण एक स्त्री ही दोन कुळाचा उद्धार करत असते, त्यामुळे मग तुम्ही माहेरी गेला तर तुम्हाला कोणतेही दोष लागत नाहीत. पण इतर ठिकाणचं अन्न तुम्ही खाल्लं तर तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. हा नियम जो आहे तो स्त्री पुरुष दोघांनाही लागू आहे. पुरुषांनी जर सासरी जाऊन अन्न खाल्लं तर मग त्यांना 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. तर हे काही नियम आहेत, या नियमांचं पालन करून तुम्हाला दत्त जयंतीचं औचित्य साधून 21 दिवसांची स्वामींची ही अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. यामुळे आयुष्याचं सोनं होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.